नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे या व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओला कुठं स्किप करू नका, ठीक आहे, कारण तुमच्या हक्काची बातमी आहे. ठीक आहे, तुमच्या हक्काची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, बस एवढंच म्हणणं आहे. ठीक आहे, तर हे बघा, आज मी गॅस सिलेंडरबद्दल एक महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. संबंधित व्हिडिओचा उद्देश फक्त शेतकऱ्यांना मदत व्हावी अशी आहे. शेतकऱ्यांचा फायदा म्हणजेच भारत सेनाचा फायदा आहे. सर्वप्रथम भारत सेनाच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांना पाठवा, जेणेकरून भारत सेना त्यांनासुद्धा अशा प्रकारची माहिती देऊ शकेल. आता अन्नपूर्णा योजनेत लाडक्या बहिणींना म्हणजेच आता हे बघा, तुम्ही शेतकरी असो, विद्यार्थी असो किंवा ग्राहक असो किंवा गव्हर्नमेंट सर्वंट असो, हे योजना सर्वांसाठी कामाची आहे. कारण गव्हर्नमेंट योजना, सरकारी योजना कोणाला माहीत पडत नाहीत लवकर, आणि त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. हे बघा, अन्नपूर्णा योजनेत लाडक्या बहिणींना म्हणजेच 70% महिलांना मोफत गॅस सिलेंडर या योजनेचा लाभ मिळणार नाही. परत ऐका, 70% महिलांना मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार नाही. अन्नपूर्णा योजना. नमस्कार, आज या लेखामध्ये तुमच्यासाठी फक्त मी एवढंच सांगणार आहे की महिलांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. या बातमीमुळे तुम्हाला कळणार आहे की घरातील स्त्रिया केवळ प्रिय बहिणीसाठीच पात्र नाहीत, तर त्यांना मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळतो. ठीक आहे, आता पूर्ण व्हिडिओ बघल्यावरच तुम्हाला विषय समजेल, पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला विषय कळेल विषय काय आहे. ठीक आहे, आता जुलै आणि ऑगस्ट महिना प्रिय बहिणीच्या खात्यामध्ये, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात प्रिय बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये, 1500 1500 दिसतात. आता प्रिय बहीण योजनेसारखी दुसरी योजना आपल्या राज्यात खूप लोकप्रिय झाली आहे आणि ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. काय म्हटलं? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता बघा, आम्हाला आता हे बघा, व्हिडिओला लाईक करून टाका. ठीक आहे, जेवढे लोक व्हिडिओ बघत आहेत व्हिडिओ लाईक करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील आणि तुम्हाला माहिती होत राहील. आम्हाला माहीत आहे की लाडकी ऋषी योजनेअंतर्गत पात्र महिलांना आता 1500 रुपये आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षभरात 3 गॅस सिलेंडर मोफत मिळतील. किती? 3. आणि हे अशा गोष्टी कोणाला माहीत पडतात? ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यालाच माहीत पडतात, बाकी कोणाला माहीत पडत नाही. ठीक आहे, मात्र काय अटी आहेत, चला ते अटी बघून घेऊ आपण. ठीक आहे, कोण कोण आपण या योजनेचा लाभ घेऊ शकते आणि कोणाकोणाला सिलेंडर मोफत मिळू शकते. आता बघा, अन्नपूर्णा योजना, अन्नपूर्णा योजनेचा लाभ कोणालाही मिळणार नाही आहे. बघा, आलतू फालतू व्यक्तीला लाभ मिळणार नाही, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, ज्याला पूर्ण माहिती होईल, पूर्ण नॉलेज माहिती होईल त्यांनाच हे माहीत होणार आहे. ठीक आहे, आता हे बघा, सर्वप्रथम हे व्हिडिओ आहे तुमच्या बहिणीला शेअर करून टाका, जेवढ्या बहिणी असतील तेवढ्या, किंवा तुमच्या ग्रुपवर टाकून द्या. उज्ज्वला योजनेचे लाभार्थी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तसेच लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी पात्र असतील. जे जे लाडकी बहीण योजनेचे हे आहेत लाभार्थी त्यांना हे पात्र असतील. ठीक आहे, काय म्हटलं, जे जे लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी लाभ घेतला ते याला पात्र असतील असे 30 जुलै रोजी जारी करण्यात आलेल्या GRमध्ये नमूद करण्यात आले आहे. म्हणजे 30 जुलैच्या नंतर गव्हर्नमेंटने जे GR काढला होता त्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की लाडक्या बहीण जी लाडक्या बहीण आहे ते सुद्धा याचा लाभ घेऊ शकतील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा GR 30 जुलैला आहे. त्यावर नजर टाकली तर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना फायदा होईल, बरोबर आहे. मात्र उज्ज्वला योजना सोडल्यास 70% महिला अपात्र ठरतील. आता काय म्हटलं मी हे बघा, लक्ष ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे, महत्त्वाचा पॉईंट लक्ष ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. उज्ज्वला योजना ज्या ज्या महिलांनी सोडला आहे त्या 70% महिला अपात्र ठरतील, म्हणून उज्ज्वला योजना सोडू नका. यवतमाळ जिल्ह्यातील 70% गॅस कनेक्शन मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील 70% महिला अपात्र ठरणार आहेत. आता यवतमाळ जिल्ह्यातील 70% पहिल्यांदा महिलांनी काय केलं आहे माहिती आहे काय, उज्ज्वला योजना सोडली आहे, म्हणून त्यांना आहे ना 70% महिला अपात्र ठरल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील महिलांची परिस्थिती पाहता इतर जिल्ह्यांची अशी स्थिती आहे. म्हणजे हे बघा, याच्यात विषय काय व्हायला माहीत आहे काय, नॉलेज वगैरे लोकांना नॉलेजच नाही आहे, लोकांना पूर्णपणे माहिती नाही आहे, त्याच्यामुळे लोक चुकीचे कामं करत आहे आणि लोकांचंच नुकसान होत आहे. हे बघा, आता जे उज्ज्वला योजना कशाला सोडावं लागतात, हे उज्ज्वला योजना सोडून राहिले, उज्ज्वला योजना सोडल्यामुळे यांना हे या योजनेसाठी अपात्र आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, उज्ज्वला योजना सोडू नका, नाहीतर अपात्र ठरसाल. ठीक आहे, आणि सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा इथपर्यंत ऐकत आले तर, नाहीतर तुम्ही विसरून जा, अशा प्रकारच्या माहिती माहीतसुद्धा पडतील तुम्हाला. ठीक आहे, ठीक आहे, तर हे बघा, 70% महिलांना लाभ मिळणार नाही. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, आणि संबंधित हे जे तुम्हाला वाचायचं असेल तर दोन रस्ते आहे, एक तर व्हिडिओ परत बघा किंवा जर तुम्हाला आपले कम्युनिटी पोस्ट आहे त्या पोस्टमध्ये बघा, तिथे तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. आणि जमलं तर मी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकेल, पण तुम्ही हे बघा डिस्क्रिप्शनमध्ये बसू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये वाचू शकता हे सर्व माहिती, किंवा आपल्या कम्युनिटी पोस्ट आहे त्या पोस्टमध्ये सुद्धा वाचू शकता. आणि आपले प्लेलिस्ट आहे व्हिडिओची, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी लेक्चरसुद्धा भेटतील. सर्व शेतकऱ्यांसाठी, सर्व आतापर्यंत जेवढ्या योजना मी घेतलेल्या आहेत त्या सर्व शेतकऱ्यांसाठी योजना, सर्व गव्हर्नमेंटच्या योजना आतापर्यंत जेवढ्या आलेल्या आहेत हे तुम्हाला प्लेबॅकमध्ये मिळून जातील. त्याचबरोबर एंटरटेनमेंट गेमिंगसुद्धा आहेत. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो हे बघा, आपलं आंतरराष्ट्रीय ख्यातीचं चॅनल आहे, पूर्ण भारतामध्ये कार्यरत असते चॅनल. तर भारत सेनाला तुमच्या सेवेची एक सुवर्ण संधी द्या. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय जवान जय किसान. शेतकरी मित्रांनो, काही अडचण नसली तर नक्कीच कमेंट करा.